कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरण ऐंशी टक्क्याहून अधिक भरलं असून सध्या धरणातील पाणी पातळी धरणाच्या स्वयंचलित दरवाजापर्यंत पोहोचली आहे. गेल्या काही दिवसांपासून राधानगरी धरण क्षेत्रात पावसाचा जोर ओसरला असला तरी धरणाच्या पाणीसाठ्यात मात्र सातत्यानं वाढ होत आहे. धरणातून सध्या तीन हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात करण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
पुसेगावमध्ये काय आठशे रुपये सांगितलं मी.
Tusika.
अहो बघू मी सांगतो. मग हजार घेतले पाहिजे. अहो नाही, एवढं नाही. नाही.
एक अर्ध्या तासानं.